हाय फ्रेंड, नमस्ते. आज ना मी अळंबीची भाजी बनवणार आहे. तर आमच्या शेतामध्ये ना अळंबी उगले, तर चला तर मी तुम्हाला दाखवते. तर आता ना एक अळंबी सापडली आहे इथं, तर चला तर मी तुम्हाला ती जवळून दाखवते. तर आता मी तुम्हाला दाखवते ती अळंबी मला सापडली ती. तर हे बघा, इथं आहे ती अळंबी, मस्त अशी उगले. तर आता ही अळंबी ना काढणार आहे. तर आता मम्मी काढते ती अळंबी. तर मस्त अशी आहे, ताजी आहे एकदम. आता मम्मीने इथे घेतले, पानामध्ये ठेवल्यात अळंब्या. तर आता ना इकडे पण आम्ही शोधतो. तर अजून एक मम्मीला सापडले. थांब मम्मी बघू. तर ही बघा, ही पण किती मस्त आहे, एकदम ताजी ताजी. तर मी जवळून पण दाखवते. तर अशाच आता अळंब्या ना आम्ही शोधतो इकडे आहेत का. तर अजून एक आहे, तिथे पण आहे, दोन आहेत, दोन आहेत. तर हे बघा, इथं पण मस्त अशा दोन अळंब्या सापडल्यात, एकदम ताज्या ताज्या आहेत ना, मस्त. तर हे बघा, मस्त अशा सापडल्यात, चार पाच जमा केल्यात. तर अजून आम्ही शोधतोय. अजून इथे पण आहेत दोन, बघू
खराब झाले ना, खराब झालं.
खराब झाले.
हम्म.
तर इथं पण दोन आहेत, पण एक खराब झाले, दोन्ही पण खराब झाले, तीन.
दोन्ही खराब झाले. या इकडं खराब झालं, निघून गेलं ना.
हा, तर हे बघा, इथं ना इथं पण आलेल्या निघून गेल्यात, खराब झाल्यात. किती मस्त होत्या एकदम, पण या नाही भाजी होणार याची.
हे खराब झाले.
ती पण खराब झाले.
हम्म, ते तिकडं बघू दे.
तर आता इथे होत्या चार पाच, पण त्या सगळ्या खराब झाल्यात. तर अजून आम्ही बघतो इकडे आहेत का.
ते पण खराब झाले.
ती पण खराब आहे, अर्धे मला वाटतं काल निघाले असतील ना.
हम्म.
तर तिकडे खराब झाल्यात. तर आता बघतोय अजून इकडे. तर आता ना मम्मीला सापडल्या अजून अळंबी. तर इकडे ना खूप असं झाडांमध्ये उगल्यात. तर हे बघा, इथं पण खूप मस्त आहे, एकदम ताजी ताजी फ्रेश एकदम. खेचली का निघते ना, किती मस्त आली एकदम लांब.
हम्म.
तर आता ना मी तुम्हाला दाखवते आम्ही किती जमा केल्यात अळंब्या. हे बघा, एवढ्या जमा केलेल्या आहेत, मस्त अशा आहेत ताज्या ताज्या. तर आता ना आम्हाला थोड्या अळंब्या सापडल्यात आणि अजून आम्ही शोधतो. अळंब्या म्हणजे ना मशरूम असतात, तर त्या म ते मशरूम ना पावसाळ्यात सापडतात. तर आता आम्ही जमा करतो आणि अजून तुम्हाला मी दाखवते अजून अळंब्या सापडल्या का. तर आता ना इथे आम्हाला अजून अळंब्या सापडल्या, तर तुम्हाला मी दाखवते. तर मम्मी आता काढते. तर हे बघा इथं, थांब. तर हे बघा किती मस्त एकदम ताज्या ताज्या, आणि इथं ना खूप मोठ्या अशा अळंब्या आहेत. तर काढ मम्मी.
वाव, किती मस्त आले, दाखव. तर हे बघा किती मस्त अशी अळंबी आले आणि एकदम अशी खेचून काढली का मस्त अशी निघाली, एकदम लांब पण आहे आणि एकदम फ्रेश पण आहे ही अळंबी. तर अजून इथे आहेत, तर आता मम्मी काढते. तर हे बघा इथं, तर इथं पण एक आहे, मी पण काढते, बघते निघते का. तर हे बघा इथं आहे आणि अशी हाताने खेचते मी. तर इथं ना एकदम पोकळ जागा आहे म्हणून मस्त अशी अळंबी निघले, एकदम फ्रेश. तर हे बघा मी पण काढले. तर अजून इथं आहेत का बघतोय, ती बघ तिथे पण एक आहे. तर अजून एक आहे इथं एकदम ताजी ताजी, दाखव. तर ही बघा किती मस्त आहे, एकदम फ्रेश. तर इथे आम्हाला सापडल्या चार पाच अळंब्या. तर अजून बघतोय आम्ही इकडे. तर आता ना आम्हाला अजून अळंब्या सापडल्यात, तर आमच्या शेतामध्येच आहेत त्या. तर आज ना आम्हाला खूप अळंब्या सापडल्यात, तर तुम्हाला पण मी दाखवते आता. तर चला तर मग आता दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा इथं मम्मी काढते आणि हे आमचं ना एकदमच अंगणामध्येच निघलेले आहे ते अळंब्या. तर हे बघा इथं किती मस्त अशा आल्यात. तर इथे ना भरपूर आहेत. तर मम्मी आता काढते एक एक. तर हे बघा इथं पण एकदम जमिनीतनं येत आहेत ते या, एकदम आतमधून, आणि एकदम ताजे ताजे आहेत. इथे तर बघा किती मस्त दगडीच्या खाली आल्यात, अर्ध्या खराब झाल्यात ना. हा ती चांगली आहे. तर हे बघा इथं पण आहे,
ती खराब आहे.
खराब आहे.
हम्म.
तर इथं तीन चार ना सगळ्या खराब झाल्यात, तर ज्या चांगल्या आहेत ना त्याच आम्ही घेतोय. तर हे बघा इथं किती मस्त आहेत, इथं तर खूपच आहेत, एकाच ठिकाणी चार आहेत. तर आता मस्त अशा मम्मी काढते एक एक. हे बघा किती मस्त एकदम लांब आली ना.
हम्म.
तर हे बघा इथं एवढ्या जमा केल्यात आणि अजून आहे, पण मस्त आहे. तर हे बघा इथं पण अजून आहेत,
अय्यो अय्यो.
काय
कच्चा.
तर हे बघा किती मस्त. तर इथं पण तीन चार अळंब्या उगल्यात, तर मस्त अशी अळंबी. तर हे बघा इकडे अशा जमा केल्यात. तर अजून पुढे पण आहेत, तर तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा फुलं पण किती मस्त आलेत. हे बघा आमच्या शेतात मस्त असं पूर्ण आमचं शेत ना हे सगळं फुलांनी भरलेलं आहे आणि मस्त अशी गुलाबी फुलं आलेत. तर ही जंगली फुलं आहेत.
तर आता ना इकडे अळंबी अजून आहेत. तर हे बघा इथे पण आहेत. तर हे बघा किती मस्त अशा छोट्या छोट्या उगल्यात. तर मम्मी आता काढते एक एक. तर हे बघा इथं पण खूप सारे आहेत, पाच सहा अळंबे आहेत इथे पण. चांगली आहे.
हे तुटली.
हम्म, त्या अर्धे तुटतात. तर हे बघा किती मस्त.
तुटतात लगेच.
तर इथं पण आहे. तर मस्त अशा अळंब्या काढून झाल्यात. तर हे बघा इथं मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा मस्त एकदम अळंब्या सापडल्यात. तर अजून मम्मी ना पुढे चालले, पुढे पण अजून अळंब्या उगल्यात. तर अजून ना अळंब्याच अळंब्या आहेत आमच्या शेतामध्ये, खूपच उगल्यात. तर आता मम्मी चालले पुढे. तर आता इकडे पण अळंब्या आहेत, तुम्हाला मी दाखवते. तर इकडे ना आम्ही अळू लावलेला आहे, हा बघा. आणि याच्या साईडला ना अळंब्या उगल्यात, म्हणजे जिकडे पोकळ जागा असते ना तिकडे अळंब्या निघतात. तर हे बघा इथे पण आहेत. तर मम्मी आता काढते, मोठी आहे मस्त. अजून पुढे दोन आहेत.
हे खराब झाली ना,
खराब झाले, हा खराब नको घेऊ. तर हे बघा इथं पण आहे एकदम ताज्या ताज्या. इथे पण मस्तपैकी अशी अळंबी आहे,
अर्ध खराब झाली.
अर्ध्या खराब झाल्यात. तर आता ना आम्ही अळंबी जमा केले. तर हे बघा एवढ्या मस्तपैकी अशा अळंब्या जमा केल्यात. तर आता ना मी याची भाजी बनवणार आहे. तर चला तर मग मी बनवते. तर आता ही अळंबी मला सापडली आहे ना, तर ही ना थोडी राखाडी कलरची आहे. म्हणजे या अळंब्या असतात ना, या दोन प्रकारच्या असतात. तर सफेद कलरची असते आणि थोडी ना राखाडी कलरची पण अळंबी असते. तर या पावसाळ्यामध्येच सापडतात. तर आता मला एवढी अळंबी सापडलेली आहे. तर आता मी ही धुते आधी. तर आता इथं ना मी पाणी घेतले. तर आता ना मी अळंब्या धुवून घेते एक एक. तर चांगल्या धुवून घेते, कारण की माती लागले ना. तर आता अशाच मी सगळ्या अळंब्यांना धुवून घेते.
तर मी ना इथं सगळ्या अळंब्या धुवून घेतल्यात दोन पाण्यामध्ये चांगल्या. तर आता या अळंब्याला मी तोडून घेते. तर असे ना तुकडे करून घेते मी हाताने छोटे छोटे. तर आता ना मी असेच अळंब्याचे तुकडे करून घेते. तर झाले आता अळंबीचे तुकडे करून. तर हे बघा, मस्त असे तुकडे करून घेतलेत मी. तर आता मी ना भाजी बनवणार आहे. तर मी आधी ना कढई ठेवून घेते चुलीवर. तर आता कढई गरम झाले. तर आता मी कढईत ना तेल घालून घेते. तर आता तेल गरम झाले. आता इथं मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या सात आठ, ठेचून घेतल्या, त्या मी तेलात घालून घेते आणि लसूण थोडा परतून घेते. तर झालं आता लसूण परतून. आता इथं तीन हिरव्या मिरच्या बारीक कापल्यात, त्या पण घालते मी. आणि इथं ना कांदा दोन बारीक कापलाय, तो पण घालते मी. तर कांदा ना आता मी मिक्स करून घेते. तर आता कांदा ना मी लाल होईस तर परतून घेणार आहे. तर आता कांदा लाल झालाय.
तर आता मी लाल मसाला घालते, दीड चमच लाल मसाला, थोडीशी हळद, गरम मसाला एक चमच, चवीनुसार मीठ घालते. तर आता मी मिक्स करून घेते मसाला. तर आता मिक्स करून घेतलाय मी मसाला. तर इथे ना मी टमाटर दोन बारीक कापलेत, ते पण घालून घेते. तर आता टमाटर पण मी मिक्स करून घेते. तर आता टमाटर ना मी दोन मिनिटं शिजवून घेणार आहे. तर आता टमाटर शिजलाय. तर आता इथे मी ना अळंबी घालते आता. तर आता मी मिक्स करून घेते भाजी. तर झाले आता मिक्स करून. तर आता मी झाकण ठेवून देते दोन मिनिटासाठी. तर आता मी भाजी बघते झाकण काढून. तर आता मी परतून घेते भाजी. तर झाले आता परतून. आता मी वापस झाकण ठेवते पाच मिनिटासाठी. तर आता मी बघते भाजी झाले का. तर झाले आता भाजी आणि मस्त अशी भाजी झाले. तर आता मी खाली उतरवून घेते. तर भाजी ना खूप मस्त झाले. तर मी प्लेटात काढून घेते. तर हे बघा किती मस्त अशी भाजी झाली अळंबीची. तर आता ना मी अळंबीची भाजी घेतली आणि त्यासोबत ना चपाती घेतली. तर मी आता खाऊन सांगते भाजी कशी झाली ती. तर भाजी ना खूप टेस्टी लागते आणि खूप मस्त लागते. तर खूप अशी खूपच टेस्टी भाजी झाली. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ अळंबीचा कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.